नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
रोजगाराच्या शोधार्थ नाशिक पंचवटी येथून चक्क गोवा गाठलेल्या एका वृद्ध महिलेसह तिच्या दोन मुलांना सामाजिक बांधिलकीतून हात देत त्यांच्या मूळ गावी नाशिक येथे पाठवण्यात आले. यासाठी मळगाव सरपंच व येथील ग्रामस्थांसह सामाजिक बांधिलकीचे कार्यकर्ते तसेच पोलीस बांधवांनी मदतीचा हात देत आजही माणुसकी शिल्लक असल्याचे प्रत्यक्ष कृतीतून दर्शवले. मुंबईमध्ये ठाकरे गटाच्या वतीने धारावीच्या प्रश्नांसाठी धारावी बचाव मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये स्वतः उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि ठाकरे गटाच्या महत्त्वाच्या नेत्यांचा समावेश आहे. रेल्वे प्रशासनाकडून कोकणावर होत असलेल्या अन्यायाविरोधात आता कोकणवासीय एकवटले असून मुंबईत अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीच्या नेतृत्वाखाली अन्याय दूर करण्यासाठी कोकणी जनतेचा बुलंद आवाज सरसावलेल्या कोकणच्या सुमारे बावीस संघटनांनी रविवार दिनांक सतरा डिसेंबरला परळ मुंबई येथे सकाळी अकरा वाजता एल्गार सभेचे आयोजन केले. रोटरी क्लब sawantwadi एकूण शून्य ते पाच वयोगटातील एकूण एकशे पन्नास कुपोषित मुलांना पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. sawantwadi तालुक्यातील सांगेली, आंबोली, माडखोल, निरवडे, मळेवाड उपकेंद्र अंतर्गत येणाऱ्या सर्व कुपोषित मुलांना पुढील सहा महिन्यांसाठी पोषण आहार देण्यात येणार आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.